हिंदू महोत्सव दोन हजार पंचवीस च्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले सगळेच प्रमुख मान्यवर सन्मान्य मंच उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आमच्या संग्राम बापू भंडारेजीने आज हिंदू महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केलेला आहे मी सर्वात प्रथम संग्राम बापूंचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांच्या डोक्यामध्ये हा विचार आला आणि अतिशय स्तुत्त असा कार्यक्रम हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने इथे आयोजित केलेला आहे तसं म्हटलं तर आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये एक दिवस हिंदू महोत्सव आयोजित करून आपल्याला काही उपयोग होणार नाही तीनशे पासष्ट दिवस आयुष्यातला प्रत्येक क्षण या हिंदू राष्ट्रामध्ये आपण हिंदू म्हणून जेव्हा आपण अभिमानाने जगू तेव्हा अशा पद्धतीचा महोत्सव आयोजित करण्याची काही गरज पडणार नाही कारण का संग्राम बापूंचा याचा मागचा काय विचार असेल की या निमित्ताने सगळ्या हिंदूंना एकत्र करायचं एक संदेश त्यांच्यासाठी द्यायचा हिंदू एकत्र येतात हा एक संदेश दिल्यानंतर जे आपल्याकडे वेळे वाकड्याने बघणारे जे हिरवे साप आहेत ते परत त्यांच्या बेळामध्ये निघून जातील हा चांगला संदेश आमच्या संग्राम बापूने दिलेला आहे मी आमच्या सागरचा नेहमीप्रमाणे एकदम टोकदार भाषण ऐकलं आणि आमच्या मंगेश पण इथे बोललेला आहे शेवटी ह्या सगळ्या गोष्टी हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला का करायला ला लागतात याचा विचार हिंदू समाजाने विचार याचा केला पाहिजे आज आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याला आपल्या धर्मस्थळांसाठी लढायला लागतं ला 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 आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या धर्मस्थळांवर कोणतरी अतिक्रमण करण्याची हिंमत करत आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याच सणासुदीच्या वेळी कोणीतरी आपल्या देवी देवतांवर दगड मारण्याची हिंमत करत आणि आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या हिंदू माता भगिनींकडे कोण वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करतं मग ह्याबद्दल हिंदू म्हणून या, या महोत्सवाच्या निमित्ताने तरी आपण विचार करावा हा आमच्या संग्राम बापूंचा विचार संदेश मागचा आहे कारण का हीच हिंमत कुठलाही इस्लाम राष्ट्रामध्ये झाली असती का कुठलाही कॅथलिक राष्ट्रामध्ये झाली असती का याचा फक्त तुम्ही विचार करा जसा आमच्या सागरने उल्लेख केला केशर्डी असो शनी शिंगणापूर असो सर्रास पद्धतीने हिंमत करतात अष्टीव आम्ही काही महिन्या अगोदर आंदोलन केलं तिथेही कोणीतरी थडगे बांधून ठेवलेले आपल्या प्रमुख धर्मस्थळांवर वक्फ बोर्डचा ताबा करा वक्फ बोर्डनी ताबा करायला सुरु केलेला आहे टोकाला सुरू केलेला आहे के मी तर ऐकलं त्या दिवशी सिद्धीव नाईकवर पण केला महाकुंभ जिथे होत आहे तप ती पण जमीन आमच्या वक्षची आहे हे बोलण्याची हिम्मत या हिरव्या सापानी करायला हिम्मत केलेली आहे उद्या आपल्या आळंदीकडे पण वाकड्या नजरेने पाहतील आणि आपण काय टोक्यावर भगवा भगवी टोपी घातली गळ्यामध्ये असं काहीतरी लटकवलं झालं आपण हिंदू पाहता अजून काय सर्टिफिकेट द्यायची गरज आहे ना अरे आहे ना बाबा हिंदू मी भगवी टोपी घातली अजून तुला हिंदू म्हणून कशाला मी पाहिजे घातलं ना गळामध्ये भगवान आपला घातला झालं माझं काम दुसरं काय करायची गरज आहे जय श्रीराम म्हटलं बाकी काय करायचं मागे काय होतं कोण बघायचं पण नाही या सगळ्या जे हे सगळे जे प्रयत्न आम्ही जे करतोय संग्राम बापू करतायत आमचा सागर करतोय आमचे मिलिंदी करतायत असंख्य माझे हिंदुत्वादी कार्यकर्ते जे दिवस रात्र हिंदू धर्मासाठी या जिहाजाने अंगावर घेत आहेत का त्यांच्या घरामध्ये कोण पूजा करायला देत नाही म्हणून त्यांच्या सख्या बहिणीला कोणी लव जिहादच्या नावाने पळून गेलाय म्हणून नाही पण हिंदू धर्माकडे आपल्या कोणाच्या कोणाच्या तरी घरच्या आमच्या भगिनींकडे हे कार्टे जेव्हा लव जिहाजच्या नावाने वाक्याने बघतात तिचं आयुष्य खराब करतात तेव्हा जाऊन आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांच्या अंगावर जातात त्यांच्याबद्दल आम्हाला लोकांना सार्थ अभिमान आहे सार्थ अभिमान आम्हाला विचारतात आमचे पत्रकार मित्र की नितेशजी आता तर तुम्ही मंत्री झालात आता तर त्या तोंडावर थोडा कंट्रोल करायला लागेल मला करीन ना मी काय सरकारचा प्रतिनिधी असेन मंत्री असेन आमदार असेन पण त्याच्या अगोदर हिंदू आहे हे मी विसरलेलो नाही एक लक्षात ठेवा माझी प्रमुख जबाबदारी माझ्या धर्माकडे आहे माझ्या धर्माकडे कोणी वाकडायला पाहिलं तर जाऊन द्या हे सगळे पदक कुठल्या तरी बाजूला जो का जो कोण माझ्या धर्माकडे वाकड्या नजरेने पाहिल त्याला का मी जागेवर ठेवणार नाही ही शपथ घेऊनच आज ह्या प्रवासामध्ये निघत चाललेलो आहे <audio> अंगावर अडतीस केसेस आहेत अंगावर अडतीस केसेस आहेत या प्रत्येक व्यासपीठावर बसलेला हिंदुत्वादी कार्यकर्त्याला विचारा आम्ही जेव्हा सकाळी निघतो परत रात्री येऊ का याची गॅरंटी आम्हाला नसते फिरा लागतात पण आम्ही नाही परवा करत आपल्या जीवना आयुष्याची जीवाची नाही परवा करत आम्ही अगर लढलो नाही आम्ही माझ्या धर्मासाठी अवघड उभा राहिलो नाही तर उद्या तुम्ही तुमच्या घरातली पण पूजा करू शकणार नाही हे जिहादी त्या टोकाचे तयार झालेले आहेत <coughs> विचारा तुमच्या आळंदीच्या आजूबाजूला सगळा काय शंभर टक्के हिंदूमय आहे का, का इकडे निधर्मी घुसले नाहीत का इकडे आणि या सगळ्या गोष्टी असताना आपण काहीच करत नाही गप्प बसायचं कोणतरी नित्यशाळे येईल कोणतरी मिली नाईक बोटे येतील कोणतरी सागरबाई येईल कोणतरी संग्राम बापू येतील ते हिंदू महोत्सव आयोजित करतील आणि मग आम्ही पेटणार आणि मग त्या लोकांना थांबवणार वा हीच काय आपली हिंदू म्हणून आपली ओळख आम्ही नाही बोलत कोणाचा अधिकार घ्या आणि तुमच्याकडे आणा आम्ही नाही बोलत असं हे जे काय सर्व धर्म समभाव चालवणारे पिपळी लोक आहे ना रेकॉर्डर जे चालवतात हे सर्व धर्म समभाव हा भाईचारा ही जी काही नाटकं का आहेत ना ही फक्त हिंदूंसाठीच आहे आमच्या सणासुदीला दगड मारतात आणि आम्ही सर्वधर्म समभाव आहे बाबा काही नाही करायचं राज्यात आणि देशात दे एक अशी घटना दाखवा माझे पत्रकार मित्र आहेत एक अशी घटना दाखवा जेव्हा कुठलाही ईद किंवा मोहरमच्या मिरवणुकीवर कुठल्याही हिंदूनी दगड मारलाय एक अशी घटना मला दाखवा ख्रिश्चन लोकांचे कार्यक्रम होतात कुठल्या हिंदूने जाऊन त्या चर्च मध्ये उभं राहून काय वाईट केलंय का त्यांना अडथळे आणलेत का असे एक उदाहरण मला दाखवा अहो पण सर्व धर्म स्वभाव आहे ना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो ना मला त्यांना त्यांचे सणासुदी साजरा करण्याचा अधिकार आहे ते आपल्या धर्माच्या साठी सगळे काही त्यांचे सण जोरजोरात साजरे करू शकतात जोर जोरात लाऊडस्पीकर लावू शकतात पाच पाच जे बोंग्या वाजू शकतात मग आम्ही लोकांनी जेव्हा आमचे गणपतीच्या मिरवणुका काढल्या गण हनुमान जयंतीच्या मिरवणुका काढल्या पाल का पालक्या काढल्या मग तेव्हा दगड मारण्याची हिंमत का होते मग तेव्हा आमच्यावर टीका करणारे आम्हाला सर्व धर्म समभावचा प्रश्न विचारणारे तेव्हा त्याला का विचारत नाही हे बाबा भाई चारा कोणाच्या चारात घातलास तू काय झाला तू आतमधून गंगा जमुना ते कसली ती गंगा जमुना ते चाटायचं काय त्याला मी परत परत तुम्हाला स्पष्ट करतो सेक्युलर हा शब्द आपल्या संविधान नाही ते सगळ्या काँग्रेसची नंतरची नाटक आहेत हा आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे आणि इथे पहिले हिंदूंचंच हित बघितलं जाणार आणि मग सगळ्यांना मोजला जाणार स्पष्ट आहे भूमिका हा हिंदूंचं सरकार आलं राज्या या राज्यामध्ये या देशामध्ये तुमच्या सगळ्यांचं सरकार तुम्ही निवडून आणलंय या सरकारला आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत जे मंत्री म्हणून आम्ही जे फिरतो ते माझ्या हिंदू समाजामुळे आहे हे आम्हाला लोकांना सार्थ अभिमान आहे त्याच्याबद्दल जो मंत्रालयामध्ये आम्ही पाच मंत्रालयामध्ये आम्ही खुर्ची जी गरम करतो ना ते तुमच्या सगळ्यांमुळे आहेत हे आम्हाला त्याची चांगली जाणीव आहे फक्त तुमची जागृत तुम्ही जागृत होणं गरजेचं आहे तुम्ही अगर झोपत बसाल आळेस दाखवत बसाल अरे आपण नितेश राणेला फोन लावत बसतो साहेब जरा झालं बघा काहीतरी करा बघा जरा म्हणजे काय छत्रपती शिवरायांनी हो जन्म घ्यावा तो पण शेजारच्या घरी तुला कशाला काढलाय बाहेर तू कशाला आणलायच मग सगळं आम्हीच करायचं अन्य वेळा आटवत नाही आम्ही या गोष्टी बदल तुम्ही पहिला विचार करा कशाला लागत तुम्हाला पोलीस कायदा कायदा सरकार हा तुमच्यासाठीच आहे तो कुठेही घात आम्ही आज सरकारचे भाग आहोत कुठल्याही हिंदू वर कोण वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत या राज्यामध्ये करणार नाही हे शब्द तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो माझ्या राज्यामध्ये हिंदू सुरक्षितच आहे माता आमची सुरक्षितच असेल आमच्या गौरक्षकाने कुठलाही तुमच्यावर अगर कुठलाही त्रास येईल फक्त एक फोन टाका तो परत त्याच्या घरी सुखरूप जाणार नाही एवढी काळजी आमचे पोलीस निश्चित पद्धतीने घेतील हा शब्द तुम्हाला देतो शब्द तुम्हाला देत मी सांगितलं त्या दिवशी एक कत्तलखाना तुमच्या आमच्या या राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ठेवणारा एक कत्तलखाना ठेवणार नाही सगळ्या साफ करून टाकणार आम्हाला पण बघायचं आहे आमचे मुख्यमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब पण बसले सरकार जे चालवत आहे त्यांचा रक्त लाल नाहीये प्रत्येकाचं रक्त एक लक्षात ठेवा आणि हिंदू म्हणून अभिमानाने फिरा अहो या सरकारमध्ये हिंदू अगर कॉलर टाईट करणार नाही तर कधी करणार हो आम्ही विरोधी पक्षात असताना तेव्हा तर त्याला ठोकायचं असतं आता कॉलर टाईट करायची असते लक्षात आता कॉलर टाईट करायची आता हे अधिकारी आहेत ना हे तुमच्यासाठी आहेत एक लक्षात घ्या तुम तुम्ही फोन तुम्हाला काही त्रास झाला हिंदू म्हणून तर हे अधिकारी तुमच्यासाठी उभे राहतील आणि त्यांना जेलची हवा दाखवतील हे तुम्हाला शब्द आजच्या निमित्ताने मी देतो फक्त हिंदू समाज म्हणून तुमचा ढाक आणि भीती आणि धरणा तयार झालाच पाहिजे अहो कशाला पाहिजे कशा आपल्या वाकड्या नजरेने आपल्या धर्मस्थळांकडे बघतात कशाला पाहिजे यांची दुकान आहे ते आपल्या धार्मिक स्थळांकडे एक हिंदूला मी आव्हान देतो जाऊन त्या हजेरीकडे जा आणि तिथे एक मस्त फुलाचं दुकान लावून दाखवा मी तुम्हाला चला पाहिजे तेवढं बक्षीस देतो आणि त्याच्यानंतर घरी दोन पाणी धावून दाखवा दाखवा अहो ते लोक अगर आपल्या धर्माची सुरक्षा अगर करतात ते लोक अगर आपल्या धर्मासाठी अगर कडवड असतील आपण का बोलत नाही आपल्याला कशाला मागण्या करायला लागतात त्याला कोण भीती निर्माण का होऊ शकत नाही नाही बाबा आमच्या आळंदीच्या या परिसरामध्ये कोई इधर आपना मस्ती करेंगे तो आम्हाला अब्बा बी आम्हाला चेहरा पैसा नाही का नाही ऐके हालत हिंदू आम्हाला कर डालेंगे असं का बोलत नाही हा दहा काही धरारा आपला तयार असलाच पाहिजे जय श्रीरामला विरोध करतात आपल्या ज्या सड्यासुदीच्या डाब्या बोलतात जय श्रीराम बोलेंगे तो हम इनको नहीं छोड़ेंगे मग अल्लाओ हो अकबर के तुझ्या बापांनी लिहून ठेवलेला आहे का इकडे आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये जय श्री आम्ही ऐकणार अल्लाऊ अकबर साठी तुझा पाकिस्तान मध्ये तुझा अब्बा बसलाय ना त्याला जाऊन दाखव आमच्या इकडे नाटक करू नका म्हणून आपल्याला परत परत या निमित्ताने सांगतोय जे जे माझ्या हिंदुत्वादी कार्यकर्ते इथे आहेत हिंदू धर्मासाठी काम करतात लव जिहादच्या विरोधात काम करतात लँड जिहादच्या विरोधात काम करतात जेवढे माझे गौरक्षक भाऊ हिंदू भाऊ आहेत तुम्ही ताटाने तुमचं काम करा तुमचं संरक्षण करण्याची गॅरंटी या नितेश राणेची आहे तुम्ही कसली चिंता करू नका हिंदू धर्मासाठी तुम्ही कवच म्हणून तुम्ही काम करा तुम्हाला सुखरूप ठेवण्याची जबाबदारी या हिंदूची आहे एवढं तुम्हाला शब्द देऊन आजच्या निमित्ताने मी जातोय कसलीही चिंता करू नका म्हणून यापुढे हिंदू समाज म्हणून तुम्हाला कडवट व्हायलाच लागेल कडवट कट्टर व्हायलाच लागेल आमच्या संग्राम बापूने हे का हिंदू महोत्सव आयोजित केलाय का आम्हालाय ते बोलवलंय तुम्हाला कुठेतरी कळलं पाहिजे भगवा डोक्यावर टाकण्यापेक्षा ना रक्तात ज्या दिवशी तुमचा भगवा असेल ना तुम्हाला कोणी आडू शकणार नाही एवढं मी शब्द देऊन तुम्हाला जातो आज एक वर्ष झालं का नाही ना, राम मंदिराला कित्येक आपल्या कारसेवकाने आपल्या आयुष्याचा विचार न करता इतिहास घडवला मागे पुढे विचार न नाही केला नाही आमचं राम मंदिर तिथेच उभं राहणार अयोध्येकडेच आमचं राम मंदिर बघणार हक्काने त्यांनी तिथेच सांगितलं आणि आज भाऊ आज राम मंदिर बघा तिथे उभा आहे तसंच आमच्या सागरने जसं सांगितलं हे जे काय थळगे विळगे हे दा बांधून ठेवले आहेत ना या पीर वीर बाबा बिबा याला का कोण विचारू नका या राज्यामध्ये ढकलून टाका बाहेर त्यांना हा तसं पण मोहम्मद पैगंबराला मानणारा जो मुसलमान आहे ना, ना, ना तोच या पीर बाबांना मोजत नाही काय रे सागर बरोबर आहे ना हे आमच्या आपसातच लागलेली आहे त्यांच्या मी हेच बाप कहू की उस बाप कहू ते आलं तिथे म्हणजे हे जागर त्या पीर बाबाला यांच्या मोहम्मद पैगंबराला मानणारे ते जागर त्या पीर बाबांना मानत नसतील ते जागर त्या था थाडग्यांना मानत नसतील तर आम्ही कशाला ठेवायच्या रस्त्यांवर हे सगळ्या काय वरती आलेले गॅस सिलेंडर <laughs> कशाला पाहिजेत आम्हाला पोलिसांना योग्यकडे तक्रार करा माहिती द्या पोलिसांकडे प्रशासनाकडे द्या आमचा बुलडोजर देवा बसलाय वर्षावर मी तुम्हाला शब्द देतो योग्य वेळी साफ करून टाकण्याचं काम आमचं हेच सरकार तुमच्यासाठी करून दाखवेल मग शोधत येऊन द्या दुसऱ्या दिसत किधर घ्या रे मेरा किधर उपर करू मय आता एवढी हवा भरल्यानंतर उद्यापासून अगर काम संग्राम बापू दिसला नाही ना तर अवघड आहे बाबा आपला निधन अवघड आहे म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन परत आता पिंपरी चिंचवडला जायचंय तिथे पण चार्जर मारायचा <laughs> एक सांग सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आज इथे उभा आहे आम्ही हिमतीने सांगतोय हिंदुत्वाने विचाराचं सरकार आहे हिंदू समाजाने आम्हाला या खुर्च्यांवर बसवलेला आहे म्हणून हिंदू समाजाचं संरक्षण करणं आमच्या हिंदू माता भगिरींचं संरक्षण करणं हे आमचं परम कर्तव्य आहे एवढा शब्द तुम्हाला मी इथे देतोय कसलीही चिंता करू नका आमच्या या आळंदीच्या भागामध्ये कोणीही जिहादी दिसता कामा नये एवढी शपथ घेऊन तुम्ही इथून निघा जे पण विकत घ्याल ते हिंदूंकडूनच विकत घेणार ही शपथ या हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने घ्या आणि फक्त दुकानाचं हाव बघून फक्त विकत घ्यायला जाऊ नका कधी कधी हे सगळे हिरवे साहेब बाहेर जय श्री राम देतात आणि आतमध्ये तो अब्दुल वासला असतो त्याला बोला हे बाबा चल तू त्याला आधार कार्ड दिगा मग तो जेव्हा तुझ्या आधार कार्ड वर तुम्हाला हिंदू नाव दिसेल तरच त्यांच्याकडून विकत घ्या ही शपथ या हिंदू महोत्सवाकडून घेऊन पहिली निघा तरच ह्या गोष्टी काहीतरी बदल होतील नाहीतर आमच्याच जोरावर मोठे होणार आमचं दूध पिणार आणि उद्या आमच्या भारताला इस्लाम राष्ट्र बनवण्यासाठी आमच्या विरुद्ध षडयंत्र करणार म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेन हा हिंदू महोत्सव जे आमच्या संग्राम बापू भंडारेजीने आयोजित केलाय तो अशाच मोठ पद्धतीने मोठ होत गेला पाहिजे आम्ही आहोत त्यांच्या बरोबर एकदा हाक मारली मला बापू येत संग्राम बापू येतो तुमच्यासाठी कारण का कीर्तनकार जे आहेत ना त्यांची जरा बघा कीर्तन ऐका सतत हिंदू हिंदुत्वावर बोलत असतात मी सगळ्या सन्मान्य कीर्तनकारांना मी विनंती करणार आहे निमित्त तुमच्या मध्ये फार मोठी ताकद असते समाज घडवण्याची ताकद असते जिथे जिथे कीर्तन करण्यासाठी आपला वारकरी समाज जिथे जिथे उभा राहील तरी जास्त जास्त हिंदू धर्माचा प्रबोधन करावं परिवर्तन करावा अशी विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करणार आहे आमच्या भावी पिढी त्या डोक्यामध्ये चार गोष्टी टाका त्याला सांगा आजूबाजूला काय होत आहेत कसले धोके आहेत अहो आपल्या घरात पूजा करण्यामध्ये आजकाल हे लोक बंदी टाकल्यापर्यंत हिंमत पोचलेली आहे बघा त्या बांगलादेश वाले काय करतात त्या मुंबईमध्ये त्याशिया अली खानच्या घरात घुसले म्हणजे या नालायक बघा किती आहेत पहिला फक्त नाक्यावर उभा राहायचे आता घरात घुसायला लागलेला आहे कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील हे घाण लेके ले जेव्हा मारे सात चालला तो एवढा बापू तो असा बाहेरून चालत होता मलाच संशय लायला काय खरंच चाकू मारला की ह्याने कुठेतरी असंच ऍक्टिंग करून बाहेर निघाला असं टुन टुन करून असत आहे ते पण आजूबाजूला बघा जेव्हा कुठल्या खानवर त्रास होतो कुठला शाहरुख खान असेल सैफ अली खान असेल बघा सगळे कसे टिवटिव करायला लागतात पण कुठल्या हिंदू कलाकारावर कुठल्या त्या सुशांत सिंग राजपूतवर काय झालं तो तुझ्या मुंबराच्या जितो इथून नाही वाला बिळाच्या बाहेर ही तुमच्या बारामतीची ताई नाही आली तेव्हा बाहेर तिला बरोबर वर सैफ अली खानचीच चिंता आहे शाहरुख खानच्या मुलाचीच चिंता आहे नवाब मलिकचीच चिंता आहे कधी हिंदू कलाकाराची चिंता करताना ऐकले ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष घाला वीर सावरकरांनी सांगून ठेवलंय लिहून ठेवलंय मुसलमानांपेक्षा हिंदू हिंदूंचे शत्रू आहे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा जेवढं आयुष्य जगाल प्रत्येक क्षण पोट्या पाण्यासाठी सगळे जगतात हो पण जे जगाल ना हिंदू धर्मासाठी ज्या तुम्ही जगायला सुरू कराल कोणीही आपल्या वाकड्या नजरेने आपल्याकडे बघणार नाही ज्यांच्या बरोबर आपली आपली लढाई आपला युद्ध आहे ते प्रत्येक क्षण इस्लामसाठी जगतात प्रत्येक क्षण आपल्या धर्मासाठी जगतात जे जे काही कुराण मध्ये लिहिलंय त्याचा तंतोतंत पालन करतात आणि आपण काय भाईचारा चाटी। ते कधी आपली बाजू घेत असताना दिसलाय त्यांचा चुकून कधी तुम्ही इकडे वाकड्या नजरेने बघा तुमच्या डोळ्या काढून हातात देऊन टाकतील चला या आणि आपण काय मोर्चे काढत बसतो जमवा जमी करतो म्हणून या सगळ्या गोष्टी मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगायला आलेलो आहे सरकार म्हणून बस आम्ही बसलोय तुमच्यासाठी होय आमच्या सरकारच्या कालावधीमध्ये हो आमच्या देवेंद्र फडणवीस नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या प्रत्येक गड किल्ल्यावरून अतिक्रमण साफ करण्याचं काम ते हिंदुत्वादी सरकार करेल हा शब्द तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो आमच्या सरकारच्या काळात देशातला सर्वात सक्षम धर्मांतर विरोधी कायदा आम्ही आणून दाखवू हा शब्द मी माझ्या माता भगिनींना इथे देऊन जातो आणि आमच्याच सरकारच्या काळात आमच्या गौमातेच्या संरक्षणासाठी एक पण महाराष्ट्रामध्ये कत्तलखाना आम्ही ठेवणार नाही हा पण शब्द तुम्हाला मी इथे देऊन जातो तुम्ही फक्त हिंदू म्हणून तुमच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण तुमच्या धर्मासाठी तुम्ही जगा धर्मासाठी अभिमान बाळगा बाकी सगळं काम सरकार म्हणून आम्ही तुमच्यासाठी करू हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो परत एकदा आमच्या संग्राम बापू भंडारेंना मी मनापासून त्यांचे आभार मानतो ते काय हिंदुत्वादी कार्य कार्यामध्ये माझ्या खांद्याला खांद्या लावून फिरत असतात मला विश्वास आहे त्यांच्या माध्यमातून हिंदू धर्माचं काम अजून सक्षम पद्धतीने मोठं होईल थोड विश्वास त्यांच्या कार्यावर व्यक्त करतो परत एकदा मला इथे बोलवल्याबद्दल त्यांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचा मनापासून आभार मानतो परत एकदा जोरात ठेवून दे जय जय श्रीराम श्री किशातला मोबाईल काढा आणि टॉर्च ऑन करा बहुले किती हिंदू आहे तिथे स्वतःचा मोबाईल घ्या सगळ्यांचा येऊन जा ना बाहेर डोळ्यात गोळा जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम हरो जय श्री राम हरे रा। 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 महादेव हा देव